या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
शाळेची पण welcome हा वेगळ्या पद्धतीने
मळेवाडी मॅडमनी या खूप छान तयारी केली.
आज आपण पाहिलात की मुलांना टांगा म्हणजे काय असतो, बैलगाडी काय असतो ह्याची ओळख करून देण्यासाठी.
आपणच शाळेत जातो की काय ही फिलिंग सुद्धा कुठेतरी येऊन गेली.
अक्षरशः मुलाच्या पालकांचं सुद्धा म्हणणं झालं की आम्ही पुन्हा एकदा अजून आम्हाला शाळेत जावं असं वाटायला लागलो होतं पालक.
सोलापूर शहरातील हत्रेवस्ती विमानतळ येथील OM इंग्लिश मीडियम स्कूलने पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या आवाजात चक्क टांग्यात विद्यार्थ्यांना बसवून स्वागत करण्यात आल्याने पालकांसह परिसरात जोरदार चर्चा होऊ लागली आहे. विद्यार्थ्यांच्या अशा पद्धतीने स्वागत करणे खूपच आकर्षक होतं. विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी शाळेत येण्याचा अनुभव अधिक खास आणि मजेदार बनलाय. शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी टांग्यात बसून शाळेकडे जाणे हे एक ऐतिहासिक आणि पारंपरिक पद्धतीने विद्यार्थ्यांचा हटके स्वागत केल्याने पालकांनाही उत्साह फुलून आला होता. दरम्यान OM इंग्लिश मीडियम स्कूलने शैक्षणिक क्षेत्रात अगदी कमी वेळात उत्तुंग भरारी घेतली आहे. या शाळेचा प्रत्येक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विद्यार्थ्यांप्रती जिव्हाळा, शिकवण्याची ओढ, त्यात स्वतः शाळेची संस्थापिका रेखा मल्लेवाडी विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष देत विद्यार्थ्यांना घडवण्याचा परिश्रम घेत असल्याने परिसरात या शाळेकडे दिवसेंदिवस पालकांचे कल वाढू लागलाय. सुट्टी संपल्यानंतर आज शुक्रवारपासून OM इंग्लिश मीडियम स्कूल शाळेची पहिली घंटा वाजली आहे. नवीन दप्तर, नवीन पुस्तके, नवीन शिक्षक यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे शाळेत स्वागत झाल्याने विद्यार्थ्यांनाही त्याचे कुतूहल वाटत होते. शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज झाल्याने विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचा उत्साहही द्विगुणित झालेला पाहायला मिळाला आहे. यावेळी शिक्षिका सेविकांनी प्रवेश करणाऱ्या मुलांवर फुलांचा वर्षाव केला. प्रथमच शाळेत येत असल्याने काही मुले आपल्या आई वडिलांना सोडायला तयार नव्हती. काही जण रडत होती, परंतु अनेक मुले आनंदाने व उत्साहाने वर्गात बसली. त्यांनी उड्या मारल्या, टाळ्या वाजवल्या, बाईंनी सांगितल्याप्रमाणे प्रार्थनासुद्धा सुरेख म्हटली आहे. शाळेचा पहिलाच दिवस असल्याने आई, वडील आणि काहींचे आजी आजोबासुद्धा मुलांना शाळेत सोडायला आले होते. यावेळी उपस्थित शिक्षण संस्थेच्या संचालिका रेखा मल्लेवाडी, मार्गदर्शक काशीनाथ मल्लेवाडी, ओंकार मल्लेवाडी सचिव, शिक्षक स्टाफ दीपाली बोरगावकर, सुनीता बिराजदार, पल्लवी पाटील, अंबिका कुलकर्णी, अनुराधा कुलकर्णी, कन्याकुमारी पाटील, सुलोचना घोडके, माधवी गोरेल, सारिका करंडे, स्वाती बमनगे, उजमा मुल्ला, जयश्री घोडके, फर्जना नदाफ, आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रसारमाध्यमाशी बोलताना संस्थापिका रेखा मल्लेवाडी व पालक वर्गाने आपली प्रतिक्रियाही व्यक्त केली आहे.
ह्या वर्षाचा उत्साह पाहिला तर 2025-26चा वर्ष खूप उत्साहात आणि गुण्यागोविंदात मुलं आज पहिल्या दिवसात तयार होऊन आले. येताना पाहिला तर टांगा म्हणजे काय माहीत नव्हतं, फक्त लग्नात पाहत होते की आपण बग्गी वगैरे नवरदेव बसलेले. आज आपण पाहिलात की मुलांना टांगा म्हणजे काय असतो, बैलगाडी काय असतो ह्याची ओळख करून देण्यासाठी पालक आणि मुलांसाठी खास सोय करण्यात आली होती. मग त्या टांगेतून आणून इथं पुष्पगुच्छ, आरती आणि सरस्वतीची आराधना करण्यासाठी मुलांना जे हवं आहे ते बघण्यात ते स्वप्न पूर्ण करत होते. त्यातून आपण पसायदानाची प्रार्थना घेतलो. पसायदान हे आपल्या मुलांना तुम्हाला माहिती आहे की विश्वासाठी केलेली प्रार्थना आहे, संकुचित वृत्ती आपल्या मुलांमध्ये ठेवायचं नाही. या शाळेत आला तर आत्मविश्वास आणि लीडरशिपपणा कसे शिकायला पाहिजे, मुलं घाबरट बनू नये, म्हणजे धाडशी कसे बनायला आणि सर्वांगीण विकास कुठल्या दृष्टीने होईल मुलांचा, त्यावर हे शाळा आणि आपले पूर्ण टीचर स्टाफ आपण प्रयत्न करीत आहोत. अजूनही मुलांना बाहेरच्या आता मेट्रो सिटीसारख्या सिटीतल्या मुलांना जे जे हवं आहे ते माझ्या पण शाळेतल्या मुलांना हवं आहे. मी हे एक स्वप्न ठेवलेलं आहे आणि आज आपल्या पालकांचे मी एवढे आभारी आहे. स्पर्धेच्या युगात पूर्ण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून या मुलांचा ॲडमिशन इथं केला तर त्या मुलांचा ते माझे मुलं आहेत म्हणून आपण पूर्ण अजूनसुद्धा काही नवीन उपक्रम करून पुढं आणायचं.
माझा मुलगा आज पहिल्यांदाच शाळेत जातोय. म्हणजे आता आम्ही यावर्षी नर्सरीला ॲडमिशन घेतलेली आहे. तर यांचं जे सुरुवातीचं सगळं जे वाटलं, मुलांना अट्रॅक्ट करून घेण्याचं किंवा त्यांचे जे ॲक्टिव्हिटी आहे ते खूप छान वाटल्या आणि मुलगाही खुश आहे.
नमस्कार. OM इंग्लिश मीडियमने आम्हाला पंढरपूरनं लहान मुलांसाठी आम्हाला बोलवलं शाळेत नेण्यासाठी. खरं तर आज पहिला दिवस आहे ह्या शाळेचा आणि मी पंढरपूरच्या आमच्या पंढरपूरकरांच्या वतीने मी ह्या शाळेला, सर्व इथल्या स्टॉपला मनापासून पहिल्यांदा मी शुभेच्छा देतो. कारण का आज वेगळाच अनुभव मला तर वैयक्तिक बघायला मिळाला स्वतःला. कधीच असं मी जसा टांगा चालवतो असं पहिली माझी तिसरी पिढी ही आहे. तिसऱ्या पिढीत पहिल्यांदा असा अनुभव मला मिळाला आणि आमच्या धंद्याला, आमच्या उद्योगाला चांगली अशी चालना मिळाली.
मुलगी आता नर्सरीमध्ये ही स्कूल थोडीशी वेगळी वाटली आम्हाला, म्हणून आम्ही या स्कूलमध्ये टाकलो. कारण की welcome हा शाळेचा हा पहिलाच दिवस आहे. परत की शाळेची पण welcome हा वेगळ्या पद्धतीने केलेले आहेत हे लोकांनी. काय फूल, काय गुलाब, काय लाडू, आरती, सगळं हे अशा पद्धतीनं welcome छान केलं आहेत मुलांनी. आणि मुलांनी शाळेत येण्यासाठी एवढे एक्सायटेड आहेत ना की आम्ही काय सांगू शकत नाही मुलांचं, कारण की मुलांनी खूप आनंदी आहेत की शाळेत येण्यासाठी.
ओपनिंग डे खूप छान वाटतंय की मळेवाडी मॅडमनी या खूप छान तयारी केली स्वागताची. मुलांसाठी एवढे खाऊ टांगे वगैरे ठेवलेत, ते बघून खूप छान वाटलं आणि thank you.